दिवाळीचे सेल सुरू झाले आहेत. सगळीकडे ऑफर्सचा पाऊस पडताय. पण याचमुळे एक मोठा गोंधळही उडतोय की नक्की कोणता फोन घ्यायचा? पण काही काळजी करू नका, आपण या सगळ्या गोंधळातून मार्ग काढणार आहोत आणि आपल्यासाठी एक परफेक्ट मिडरेंज फोन शोधणार आहोत.
हो, हे खरंय की इतक्या सगळ्या डील्स आणि डिस्काउंट्समध्ये योग्य फोन निवडणं खूपच अवघड होऊन बसतं. पण आपलं हे विश्लेषण ह्याच समस्येवरचा एक सोपा उपाय आहे. आपण मिळून आपल्या गरजेनुसार सर्वोत्तम फोन निवडूया.
चला तर मग सुरू करूया. हा आहे आपला आजचा रोडमॅप. याच्या मदतीने आपण बजेट आणि गरजेनुसार एक उत्तम फोन शोधून काढणार आहोत.
आपण सुरुवात करणार आहोत पंचवीस हजार रुपयांच्या आतल्या सेगमेंटपासून, जिथे स्पर्धा खूपच तगडी आहे. बघूया इथे बेस्ट ऑप्शन्स कोणते आहेत.
तर सगळ्यात पहिला फोन त्यांच्यासाठी ज्यांना जबरदस्त पॉवर आणि गेमिंगची आवड आहे. त्यांच्यासाठी I Q Neo ten R हा एक एकदम परफेक्ट पर्याय आहे.
आता हे बघा, साठ पॉईंट एक एफ पी एस म्हणजे काय, तर जेन्शिन इम्पॅक्टसारख्या हेवी गेममध्ये सुद्धा हा फोन एकदम स्मूथ चालतो आणि खरं सांगायचं तर या किमतीत असा गेमिंग परफॉर्मन्स मिळणं जवळजवळ अशक्यच आहे. या फोनमध्ये Snapdragon eight S Gen three सारखा शक्तिशाली प्रोसेसर आहे आणि U F S four point zero सारखं वेगवान स्टोरेज. सोप्या भाषेत सांगायचं तर यामुळे हा फोन प्रचंड वेगवान बनतो आणि कोणतेही ॲप्स किंवा गेम्स क्षणात उघडतात.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, परफॉर्मन्सवर इतकं लक्ष दिल्यामुळे डिझाईनमध्ये थोडी तडजोड केली आहे. म्हणजे याची बॉडी पॉलिकार्बोनेटची आहे आणि फनटच ओ एस सगळ्यांनाच आवडेल असं नाही. ही पूर्णपणे वैयक्तिक पसंतीची गोष्ट आहे.
चला, आता आपल्या पुढच्या स्पर्धकाकडे वळूया. जर सॅमसंग ब्रँडवर विश्वास असेल आणि त्यांच्या प्रीमियम अनुभवात कोणतीही तडजोड करायची नसेल, तर गॅलक्सी ए फिफ्टी फाईव्ह हा एक अतिशय स्पष्ट पर्याय आहे.
यामध्ये आपल्याला प्रीमियम ग्लास आणि मेटल बिल्ड क्वालिटी मिळते. I P sixty seven रेटिंगमुळे पाणी आणि धुळीपासून संरक्षण मिळतं आणि हो, सॅमसंगचा मजबूत सॉफ्टवेअर इकोसिस्टम तर आहेच, ज्यामुळे बाकीच्या सॅमसंग डिव्हायसेससोबत हा फोन अगदी सहजपणे कनेक्ट होतो.
पण समजा जास्त विचार न करता, जास्त खोलात न शिरता फक्त एक विश्वासार्ह आणि सगळी कामं व्यवस्थित करणारा फोन हवा असेल तर? तर मग अशा वेळी one plus Nord C E five हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो.
आणि हा आकडा बघा, सात हजार शंभर एम एच. ही या फोनची सगळ्यात मोठी ताकद आहे. इतकी मोठी बॅटरी म्हणजे कितीही जास्त वापर केला तरी ती आरामात दिवसभर टिकते.
हा एक खूपच सुरक्षित पर्याय आहे, कारण हा फोन प्रत्येक बाबतीत चांगली कामगिरी करतो. त्याचं सॉफ्टवेअर म्हणजे ऑक्सिजन ओ एस एकदम क्लीन आणि स्मूथ आहे, कॅमेरा चांगला आहे आणि रोजच्या वापरासाठी परफॉर्मन्ससुद्धा एकदम मस्त आहे.
तर या सेगमेंटचा सारांश काढायचा झाला तर निवड आपल्या प्राधान्यावर अवलंबून आहे. जबरदस्त परफॉर्मन्स हवा असेल तर I Q, ब्रँडचा विश्वास आणि प्रीमियम फील हवा असेल तर सॅमसंग किंवा एक संतुलित आणि चिंतामुक्त अनुभव हवा असेल तर वन प्लस.
ओके, तर अ, आता बजेट थोडं वाढवूया. बघूया की तीस हजार रुपयांपर्यंत आपल्याला कोणते जबरदस्त पर्याय मिळतात.
जर निओ टेन आर आपल्याला वेगवान वाटला असेल तर थांबा, कारण I Q neo ten हा परफॉर्मन्सला एका पूर्णपणे नवीन उंचीवर घेऊन जातो. हा आकडा बघा, जवळपास वीस लाख. हा अँटुटू स्कोअर खऱ्या अर्थाने फ्लॅगशिप लेवलची पॉवर दाखवतो. म्हणजे हा फोन मोठ्यात मोठे गेम्स आणि कामं अजिबात गरम न होता अगदी सहज हाताळतो.
आणि फक्त वेगच नाही, तर या फोनमध्ये त्याच्या सेगमेंटमधला सर्वोत्तम बॅटरी बॅकअप आहे आणि त्यासोबत एकशे वीस वॅटचं फास्ट चार्जिंग, म्हणजे तीस मिनिटांपेक्षा कमी वेळात फोन फुल चार्ज. कमाल आहे.
बरं, या किमतीत जर एक अधिक संतुलित आणि प्रीमियम अनुभव हवा असेल तर मग आपण वन प्लस नॉर्ड फाईव्हकडे वळू शकतो.
हा फोन हातात घेतल्यावर खूपच प्रीमियम वाटतो, एकदम स्मूथ चालतो आणि त्याचा मेन कॅमेरा आणि सेल्फी कॅमेरा दोन्ही खूपच चांगले आहेत. त्यामुळे हा सुद्धा एक उत्तम आणि सुरक्षित पर्याय आहे.
पण थांबा, या सेगमेंटमध्ये फोटोग्राफी प्रेमींसाठी एक खास फोन आहे, Nothing Phone three A Pro. आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे एक असं फीचर जे सहसा फक्त खूप महागड्या फोन्समध्येच बघायला मिळतं.
आणि ही पेरिस्कोप लेन्स काय कमाल करते ते इथे स्पष्ट दिसते. या लेन्समुळे पोर्ट्रेट फोटो खूप सुंदर येतात. सिक्स एक्स झूमवर सुद्धा फोटो एकदम स्पष्ट येतात आणि अगदी प्रो लेव्हल मॅक्रो फोटोग्राफीसुद्धा करता येते. म्हणजे लांबच्या वस्तूंचे फोटोसुद्धा न फाटता एकदम क्लिअर येतात.
तर एक गोष्ट स्पष्ट आहे, हा फोन त्याच्या अप्रतिम कॅमेरा क्षमतेसाठीच निवडायला हवा, कारण त्याचा रोजचा परफॉर्मन्स किंवा गेमिंग ही त्याची मुख्य ताकद नाही. हा एक स्पेशलिस्ट फोन आहे.
तर अ, आपण बरेच जबरदस्त पर्याय पाहिले आहेत. आता अंतिम निवड पूर्णपणे यावर अवलंबून आहे की एका स्मार्टफोनमध्ये आपल्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचं काय आहे.
मग ह्या दिवाळीत आपली निवड काय असेल? आयक्यूचा जबरदस्त परफॉर्मन्स, वन प्लसचा संतुलित आणि विश्वासार्ह अनुभव, सॅमसंगची प्रीमियम क्वालिटी की नथिंगचा तो खास कॅमेरा? लक्षात ठेवा, सर्वोत्तम निवड तीच आहे जी आपल्या गरजांना आणि वापराच्या पद्धतीला अगदी योग्य प्रकारे पूर्ण करते.